मित्र हो, आकाशाचा कागद केला आणि समुद्राच्या पाण्याची शाई जरी केली ना तरी आईबापाच्या कष्टाची सर कोणाला करता येणार नाही. परंतु अशी काही मुलं असतात जे आपल्या आईबापांना आदराचं स्थान देत नाहीत, तेच मायेला कसे पारखे होतात ते प्राध्यापिका सुमती पवार यांच्या हृदयस्पर्शी रचनेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. फड फड ते पापणी मणी तडफड होई, आसवांची नदी माझी पहा कुठे कुठे जाई. आधी जाते आईकडे तिचे कष्ट ती पाहते, गेली आभाळी म्हणून नदी नदीला मिळते, मग जाते बापाकडे उभा पहाड दिसतो. प्रेमळ त्या नजरेने पिला कडे तो पाहतो, रात्रंदिवस झटतो कर्ज बाजारीही होतो, नाही डगमगतच पोरांना शिकवतो, राब राबतो राबतो साऱ्या पूर्वी गरजा. फक्त सांगायचे नाव बाई आणतो सारजा, नाही म्हणालाच नाही आणूनच द्यावे सारे, तेव्हा नव्हते माहीत याला पैसे लागती रे. आई राबली राबली केली हाडाची हो काडे, घरी शिवायची चोळी पहा तुकड्यांना जोडे. माय बापच असती पहा मायेचे पाझर, मीठ टेवले होती तरी लागते साखर, काळजीतच सरतो सारा उमेदीचा काळ. पोरे जातात उडून पडे उघडा तो माळ, ख्याली खुशाली पुसाया जाती उसण्यासारखे, ज्यांनी आटविले रक्त तेच मायेला पारखे. आता उपयोग काय झाला खूपच उशीर, नका पडू देऊ पहा माय बापाचा विसर, माय बापाचा विसर, माय बापाचा विसर. Thank you.